प्रेमळ भक्ता, अभिनंदन, कारण आता लवकरच तुझी परिस्थिती अचानक बदलणार आहे. तुझे नशीब प्रत्यक्ष या ब्रह्मांडाशी जोडले गेलेले आहे. तुझी प्रतीक्षा लवकरच आता पूर्णत्व संपणार आहे. मी आज तुला पाठवलेला हा देवी स्वरूपी संदेश याकडे आज अजिबात दुर्लक्ष करू नको, कारण आज मी तुला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, असेच देवांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी याच क्षणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व देवी संदेशाला लाईक करा व आत्ताच हा देवी संदेश प्रत्येकांकडे शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला हा देवी संदेश ऐकता येईल. प्रेमळ भक्तांनो, देव म्हणतात आज तुमच्याकडे जितकाही शिल्लक वेळ आहे तितका वेळ आज हा संदेश ऐकण्यासाठी द्या, भाग्यवंत ठराल. आता तुमची सर्व प्रत्यक्ष प्रतीक्षा संपलेली आहे. तुमची परिस्थिती आता अचानकपणे सर्वत्र प्रत्यक्ष बदलेल. तुझ्यातच आपला मार्ग आता तू शोधशील. एक ऊर्जा जी तुला सतत गोंधळात टाकत होती ती आता मी नष्ट करणार आहे. जी व्यक्ती तुला प्रत्येक वेळी चुकीची वागणूक देत होती ती तुझ्या आयुष्यात प्रत्यक्ष यापुढे येणार नाही. अचानकच तुझ्या आयुष्यात काहीतरी मोठी आणि देवी चमत्काराची गोष्ट घडेल. हो, खूप प्रत्यक्ष आनंद आता तुझ्या जीवनात येणार आहे. तुझे जीवन कोणत्या पद्धतीने बदलेल हे तू नाही तर प्रत्येकजण पाहतच राहील. मी प्रत्यक्ष 7 आणि 5 अंकांसह देवी ऊर्जेशी तुला जोडत आहे, जे मला या संदेशातील सर्व गोष्टी सत्य आहेत. पण माझ्या प्रेमळ भक्तांनो, जर तुम्हाला माझा देवी संदेश आवडला आणि प्रत्यक्ष तुम्हाला देवी संदेशाचा अर्थ समजला असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. मी स्वतः तुमची प्रत्येक मोठी इच्छा पूर्ण करील. फक्त संयम ठेवा. तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव माझा आशीर्वाद राहील. तुमच्या जीवनाशी निगडीत प्रत्येक गोष्ट मला माहिती असते. तुमच्या भविष्यात प्रत्यक्ष पुढे काय होणार आहे आणि वर्तमानामध्ये सध्या तुम्ही कोणकोणते कार्य करत आहात, कोणकोणते चांगले व वाईट कार्य करत आहात हे मला प्रत्यक्ष माहीत असते. यामुळे असे समजू नका की मला काहीही माहिती नसते. हे प्रिय भक्ता, मी आज तुला सांगू शकतो की लवकरच सकारात्मक ऊर्जा तुझ्या हृदयात प्रवेश करणार आहे आणि तू तरुण विचारांनी आणि व्यक्तिमत्वाने भरून जाशील आणि तुला ही ऊर्जा तरुण बनवेल, कारण ही देवी ऊर्जा एक प्रेमाची देवी ऊर्जा आहे. मी तुझ्याकडे पाहतो की तू स्वतःवर प्रेम आणि स्वतःला सांभाळणे प्रत्यक्ष दिवसेंदिवस विसरत जात आहेस. होय प्रिय भक्ता, मी तुला सांगतोय, तू प्रत्यक्ष स्वतःला विसरण्याचा प्रयत्न करतो. तू स्वतःला मोकळ्या आकाशात उडायला तयार करण्यासाठी घाबरत आहेस आणि मी तुला सांगतो की हीच तुझी ओळख आहे. जेव्हा तू एखाद्यावर प्रेम करतो तेव्हा तो काळ तुझ्या आयुष्याचा सर्वोत्तम काळ असतो, कारण त्यावेळी तू तुझ्या प्रत्यक्ष आत्मविश्वास वाढतो. प्रेमाचे मूळ आता समजून घे, स्वतःची काळजी कर. प्रेमाची ती ऊर्जा तुझ्यामध्ये भरभरून आहे. तुझ्या मूळ स्वभावाला लहान मुलाप्रमाणे जोडणारा हा अनुभव लवकरच तुला स्वतःला जाणवेल. ज्यांनी तुला दुखवले आहे, ज्यांनी तुला अपमानित करण्याचा प्रयत्न केला आहे, आता त्यांच्या कृत्यांची लेखाजोखा प्रत्यक्ष सुरू झालेली आहे. ज्यांनी तुझ्या विरुद्ध अत्यंत जास्त आणि वाईट योजना आखले आहे, षडयंत्र रचले गेले आहेत, त्यांना आता लवकरच मी मोठी शिक्षा देणार आहे. आणि होय, मी तुला सांगू इच्छितो की येणाऱ्या काही काळानंतर प्रत्यक्ष तुझ्या आयुष्यात जे काही मागील काळात नुकसान झालेले होते त्यापेक्षा सर्वात जास्त तुला मिळणार आहे. तुझे सर्व काही चांगले होणार आहे. फक्त माझ्या देवी शक्तींना ओळख आणि मी तुला कोणता संदेश देण्याचा प्रयत्न करतो हे देखील प्रत्यक्ष शांत मनाने ओळख. प्रेमळ भक्तांनो, देव म्हणतात इच्छा पूर्ण करण्यासाठी चमत्काराची गरज नसते, तर चमत्कार घडवण्यासाठी संघर्ष, स्वतःवरती विश्वास आणि सकारात्मक विचार यांची गरज असते. बसल्या जागी चमत्कार होणे माझ्याने शक्य नाही. माझ्या प्रेमळ भक्ता, जर तुझा संयम ठेवण्याची क्षमता असेल आणि कष्ट प्रामाणिक करण्याची क्षमता व स्वतःवरती विश्वास व नेहमी सकारात्मकतेची ऊर्जा असेल तर तुला या जगातील कोणतीही शक्ती यशाचे शिखर गाठण्यापासून रोखू शकणार नाही. आणि जर तू प्रत्येक वेळी वाईट विचार करत राहशील तर मी खात्री देतो की तुझ्या एवढा दुःखी व्यक्ती कोणीही राहणार नाही. मी तुला सांगतो, तुला आता प्रत्यक्ष स्वप्नांच्या स्वरूपात नाहीतर खरोखरच सर्व काही मिळणार आहे. स्वतःला प्रत्यक्ष लहान समजू नको. तुला नष्ट प्रत्यक्ष तुझे शत्रू करण्याचा प्रयत्न करतात. माझ्या प्रिय भक्ता, तुला कोणी उद्ध्वस्त केले हे त्याला का कळले नाही? मला माहिती आहे त्याने तुला आणि तुझ्या कुटुंबाला प्रचंड त्रास दिला असेल तर मी त्याला थांबवू शकलो असतो, पण मला बघायचे होते की तो किती खाली प्रत्यक्ष खालच्या पातळीचा आहे आणि तुझ्या आयुष्यात किती प्रत्यक्ष तो तुला दुःख देऊ शकतो. ह्या सर्व गोष्टी मला पाहायच्या होत्या आणि मी आता सर्व गोष्टी त्या पाहिलेल्या आहेत. प्रिय भक्ता, मी तुला सध्या एकच गोष्ट सांगू इच्छितो, ती म्हणजे तुला आता काळजी करण्याची गरज नाही. काळजी करण्याऐवजी तू आता तुझी प्रत्येक संकटे मला सांग. मी नक्कीच तुझे प्रत्येक संकटे दूर करण्याचा प्रयत्न करेल. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून हसत्या खेळत्या जीवनात विघ्न आणून ज्या व्यक्तींना आनंद मिळतो, लक्षात ठेवा, नियतीचा फेरा प्रत्यक्ष सगळीकडे फिरतो. पाप पुण्याचा हिशोब इथेच होतो. त्यामुळे एखाद्याच्या जीवनाचे वाईट करून किंवा एखाद्याची सर्व मेहनत प्रत्यक्ष पाण्यात मिळून जरी तुम्हाला आता या क्षणी वाईट प्रत्यक्ष चांगले वाटत असले तरी येणाऱ्या काळात हे ब्रह्मांड तुम्हाला अशा पद्धतीने शिक्षा करेल ज्याची कोणी अनुभूती देखील घेतलेली नसेल. खूप अडचणी आहेत जीवनात, पण त्यांच्या समोर जाण्याची शक्ती फक्त प्रत्यक्ष तुमच्यामुळे येतात. देव देव म्हणतात, आयुष्याचा मार्ग निवडताना आई वडिलांचे मत नक्की घ्या, कारण जेवढे तुमचं वय नसतं तेवढा त्यांचा अनुभव असतो. या म्हणून तर मी प्रत्यक्ष देवरूपी तुम्हाला आईवडील दिलेले आहेत. देव म्हणतात, थोडा वेळ लागतो पण गोष्टी तुला प्रत्यक्ष पुन्हा मार्गी सुद्धा लागतात. लक्षात ठेवा, स्तुतीच्या सागरात कधीतरी उडी मार. तुला खोल गेल्यानंतर स्वार्थी माणसांचे जग किती खोल आहे हे देखील प्रत्यक्ष समजेल. यामुळे प्रत्येक या गोष्टीचा अनुभव घे, तरच तुला प्रत्येक गोष्टींचा प्रत्यक्ष अनुभव आल्यानंतर तू या जीवनात चांगल्या पद्धतीने जगू शकशील. देव म्हणतात, आयुष्यात परिस्थितीला लागलेली नजर ती प्रत्यक्ष कोणत्याही चमत्काराने काढता येत नसते, तर परिस्थितीला लागणारी नजर ही कष्टाने काढावी लागते. कारण देव तेव्हाच परिस्थिती वाईट करतो जेव्हा प्रत्यक्ष देवाला तुमची मनस्थिती बदलायची असते. त्यामुळे याच क्षणी तुमची प्रत्यक्ष मनस्थिती बदला. देव परिस्थिती बदलण्यासाठी जास्त काळ प्रत्यक्ष लावणार नाहीत. माझ्या प्रेमळ भक्ता, थांब, दुर्लक्ष करू नको, कारण आज मी तुझ्याकडे पाठवलेला हा देवी स्वरूपी संदेश एखादा साधा किंवा एखादा खोटा संदेश म्हणू नको. लक्षात ठेव, तुझ्या आयुष्यात जगण्यासाठी ज्या ज्या गोष्टीची तुला आवश्यकता आहे प्रत्येक ती गोष्ट मी तुला या संदेशामध्ये सांगितलेली आहे. आणि माझ्या प्रत्येक संदेशामध्ये मी तुला कोणते ना कोणते चमत्कार दाखवतच असतो. त्यामुळे प्रत्येक संदेश शांत मनाने ऐक. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, अजिबात काळजी करू नको, कारण आता लवकरच तुझ्या जीवनात अशा पद्धतीने चमत्कार घडतील ज्याची प्रत्यक्ष कल्पना करणे अशक्य आहे. मात्र विश्वास ठेव, माझ्यासाठी तेही आरामात सत्य प्रत्यक्ष शक्य आहे, कारण अशक्यही शक्य देव प्रेमळ भक्तांनो, देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, काळजी करू नको, कारण आता लवकरच तुझ्या जीवनात अशा पद्धतीने चमत्कार घडणार आहे ज्याची कल्पना करणं प्रत्यक्ष तुला अशक्य असेल, परंतु मला प्रत्यक्ष माहिती आहेत की तुझ्या आयुष्यात पुढील काळात काय काय आणि कोणत्या कोणत्या गोष्टी घडणार आहेत. या प्रत्यक्ष न्यायालयात सर्व गुन्हे माफ होतात आणि ते म्हणजे बाळूमामांच्या एखाद्याची प्रत्यक्ष आयुष्याची वाट लावू नका. आयुष्याचा मार्ग निवडताना प्रत्यक्ष प्रत्येक वेळी काळजीपूर्वक निवडा, मात्र ते मार्ग निवडत असताना प्रत्येक वेळी जास्त वेळ पण लावू नका, कारण जीवनाचा वेळ तुमचा किती आहे ते प्रत्यक्ष मला माहिती आहे, पण तुम्हाला माहिती नाही. यामुळे मी तुम्हाला सांगू शकतो की प्रेमळ भक्तांनो, होय, आयुष्याचा जरी मार्ग कमी प्रत्यक्ष वेळ जरी कमी असली तरी प्रत्येकांना जीवनात मी काही ना काही करण्याची संधी उपलब्ध करून देतच असतो.
काळजी करू नका. मनातील प्रत्येक कठीणहून जास्त कठीण इच्छा पूर्ण होतील. फक्त चिंता मुक्त राहा. मनापेक्षा सुपीक जागा कोणतीच नाही, कारण जिथं जे पेरलं जातं ते अधिकच वेगाने वाढलं जातं. मग ते सकारात्मक विचार असो, प्रेम असो, नाहीतर द्वेष असो. लक्षात ठेवा, देव म्हणतात, बाळा, एवढी प्रत्यक्ष बाळूमामा स्वरूपी शक्ती तुझ्यासोबत असताना कशाला तू एवढा घाबरत आहेस? निशंक हो आणि निर्भय हो. प्रत्यक्ष आम्हीही तुझ्या सोबत आहोत. प्रत्यक्ष प्रेमळ भक्तांनो, बाळूमामांच्या दरबारातून आजपर्यंत कोणीही रिकामा गेला नाही आणि जाणारही नाही. फक्त बाळूमामांनी आपल्या झोळीत काय टाकले हे समजण्याची कुवत प्रत्येकाला असणे महत्त्वाचं आहे. दिसणं तर क्षणिक असतं, खरं सौंदर्य तर प्रत्यक्ष कृतत्वानेच लाभतं. नको होऊ उदास, मी आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझा विश्वास. भेऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. प्रिय भक्ता, मी तुला सांगतो, मन मोठं असलं की प्रत्यक्ष मानही आपोआप प्रत्यक्ष मोठा होतच जातो. नको होऊ उदास, मी तुझ्या आसपास आहे. अजिबात काळजी करू नको. मी माझ्या प्रत्येक प्रेमळ भक्तांच्या आसपासच असतो. सूक्ष्म रूपात त्यांचे प्रत्येक कृत्य मी पाहत असतो. बाळा, परिस्थिती कशी का असेना, पण तुझा स्वतःवरचा आणि आमच्यावर विश्वास कधी कमी होऊ देऊ नको. हाच विश्वास तुला खरी ताकद देऊ शकतो. जगात दुःख देणारे अनेक, सुख देणारे फक्त आपले बाळूमामा. देव म्हणतात, प्रेमळ भक्ता, असेल नसेल कोणी तुझं, तू पंखात कायम भरारी ठेव. बदलेल हा एक दिवस तुझा पण तू स्वतःवर अत्यंत जास्त विश्वास ठेव. तू स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की एवढं भेटेल की मागायला देवाकडे काहीच उरलेलं नसेल. जे झालं ते चांगलंच झालं, जे देखील होत आहे ते देखील चांगलंच होत आहे आणि जे पुढील काळात होणार आहे तेही सर्वात चांगले होणार आहे असे विचार करा आणि पहा किती चांगले तुमच्या जीवनात होऊन जाईल. अपेक्षा ही दुसऱ्याकडून ठेवू नका, तर ती स्वतःकडून आणि तुमच्या परमेश्वरांकडून ठेवा. म्हणजे तुम्हाला निराशा या जगात निराशा हा शब्दच ऐकायला मिळणार नाही. हेच आमचे गुरु, इथूनच आमचे अस्तित्व सुरू. बाळा, परिस्थिती कसे का असेना, फक्त भिवू नको. प्रत्यक्ष मी तुझ्या पाठीशी आहे. अपेक्षा ही दुसऱ्याकडून प्रत्यक्ष ठेवू नका, तर अपेक्षा ही देवांच्या शक्तींकडून ठेवा, कारण देवांची अगम्य शक्ती ही आपल्या प्रत्येक भक्तांच्या पाठीशी असते हे तुम्हाला माहीत असणे प्रत्यक्ष.
माहिती असेलच, आपण जेव्हा कोणावर शंका न घेता विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला दोनपैकी एक फळ नक्कीच मिळते. आयुष्यभरासाठी एक चांगली व्यक्ती किंवा आयुष्यभरासाठी एक प्रत्यक्ष मोठे दंड. माझ्या आयुष्यातील सत्य परिस्थिती म्हणजे प्रत्यक्ष देवांशिवाय माझे कोणीही नाही. प्रेमळ भक्तांनो, जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणे गात राहतो त्याच्या दारावर उभे असलेले सुख प्रत्यक्ष त्याचं रडगाणं पाहून प्रत्यक्ष बाहेरूनच परत जात असतो. आणि जो व्यक्ती प्रत्यक्ष बाळूमामांवर विश्वास व श्रद्धा ठेवून प्रत्यक्ष बाळूमामांच्या इच्छेत इच्छा मिळवून राहतो त्याला देव कृपेने सुख प्राप्त होते. लक्षात ठेवा. त्यामुळे देवांवरती विश्वास ठेवा व हे देवी स्वरूपी संदेश एकच.